महाराष्ट्र हा चुकीच्या लोकांच्या हातात आहे आणि हे चित्र बदलवण्यासाठी लोकसभेमध्ये मतदारांनी निकाल दिलाय. त्यामुळे राष्ट्रवादीच्या 8 लोकांना निवडून दिलंय. येणाऱ्या vidhansabha निवडणुकीमध्ये 288 पैकी 225 पेक्षा जास्त जागांवर महाविकास आघाडीचा विजय होईल असा दावा शरद पवारांनी केलाय. लोकसभेमध्ये जनतेची दिशाभूल केली, आता विधानसभेत महाराष्ट्रातील जनता महायुतीच्या बाजूने निकाल देणार असं वक्तव्य दुसरीकडे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं.
ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होईल, त्यावेळेला 288 ज्या जागा आहेत त्या 288च्या जागेमध्ये मला चित्र असं दिसतंय 225पेक्षा जास्त जागा या विरोधकांच्या येतील आणि त्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण बदलायची अपेक्षा आहे. त्याची पूर्तता ही लोक करण्याच्यासाठी तयार आहोत. त्या लोकांना शक्ती देणं, त्यांना विश्वास देणं, त्यासाठी कष्ट करणं ही जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे.
15 दिवसापूर्वीच म्हटले होते पवार साहेब की 155 मिळणार महाविकास आघाडीला, आता म्हणतात 225 मिळणार. आता लोकसभेमध्ये जनतेची दिशाभूल करून मतं घेतले. आता जनता विचारतात, ते आमच्या महिला भगिनी विचारतात आहे की खटाखट खटाखट 8,500 रुपये कुठं आहे? मागासवर्गीय जनतेला सांगितलं की संविधान बदलणार आहे मोदीजी, असं सांगितलं. जनतेच्या मनात संभ्रम निर्माण केला आणि त्यामुळं मला असं वाटतं खोटारडेपणा कधी एकदाच चालतो, वारंवार चालत नाही.